बुक्कीत टेंगुळ, S Q R Q Z Q गोलीगत धोका हे डायलॉग तुम्हाला माहीतच असणार. सूरज चव्हाण याचा जन्म एका सर्वसामान्य कुटुंबात झाला. बारामती तालुक्यातील मोडवे गावात त्याचं बालपण गेलं. पण लहान वयातच आई वडिलांचे छत्र हरवल्यामुळे जीवन अधिक कठीण झालं. मात्र अशा परिस्थितीतही सूरज खचला नाही. त्याच्या पाच बहिणींनी त्याचा सांभाळ केला. परिस्थितीशी झुंज देत त्याने आपल्या जिद्दीच्या जोरावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आणि विषय कुठलाही असला तरी आपल्याला बोलायलाच लागणार. सूरज चव्हाण याच्या संघर्षाच्या काळात त्याची मेहनत आणि चिकाटी त्याला पुढे घेऊन गेली आणि आज तो आपल्या कलेच्या जोरावर नावारूपास आला. सामान्य परिस्थितीतून असामान्य यश मिळवणाऱ्या लोकांच्या कथा समाजाला नेहमी प्रेरणा देतात. कधी सोशल मीडियावर कंटेंट क्रिएटर म्हणून ओळख मिळवणारा तर आता मोठ्या पडद्यावर आपली छाप सोडण्यासाठी सज्ज झालेला सूरज हा एक उत्तम उदाहरण आहे की मेहनत आणि चिकाटी कशी आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जाते याची. आपल्या कलेचा उपयोग करत त्याने सोशल मीडियावर कंटेंट बनवायला सुरुवात केली. त्याच्या अनोख्या स्टाईलमुळे आणि मनोरंजक व्हिडिओमुळे त्याला मोठी प्रसिद्धी मिळाली. मात्र केवळ सोशल मीडियापर्यंतच मर्यादित न राहता तो अभिनयाच्या मोठ्या संधीसाठी प्रयत्न करत राहिला. सूरज चव्हाण याने आपल्या विनोदी आणि वास्तवदर्शी कंटेंटमुळे अनेक चाहत्यांची मनं जिंकली. हळूहळू त्याची लोकप्रियता वाढू लागली आणि याच माध्यमातून त्याला टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याची खरी ओळख निर्माण झाली ती बिग बॉस सीझन पाच या लोकप्रिय रिॲलिटी शोमुळे. या स्पर्धेत सहभागी होण्यापूर्वी त्याने अनेक प्रसंगाचा सामना केला होता. हा शो त्याला सुरुवातीला फारसा ओळखीचा नव्हता, परंतु त्याच्या प्रामाणिक व भावनिक वागण्याने आणि जिद्दी स्वभावाने त्याने प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली. बिग बॉस मराठीच्या घरात राहणे आणि तिथे स्वतःला सिद्ध करणे हे सोपे काम नव्हते. या शोमध्ये अनेक नामांकित कलाकार आणि प्रभावशाली व्यक्ती सहभागी होत्या. मात्र सूरजने आपल्या साधेपणाने, खेळातील पारदर्शकतेने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्याची खरी ताकद म्हणजे त्याची मेहनत आणि संयम. टास्क असो, वाद असोत किंवा भावनिक प्रसंग, सूरजने सर्व काही खूप संयमाने हाताळले आणि शेवटी बिग बॉस मराठी पाचची ट्रॉफी आपल्या नावे केली. ही केवळ एक स्पर्धेतील जिंकलेली ट्रॉफी नव्हती, तर हा त्याच्या कष्टाने मिळवलेला आणि महाराष्ट्राने त्याला वोटिंग स्वरूपात दिलेल्या प्रेमाचा आणि आशीर्वादाचा विजय होता. बिग बॉसमध्ये विजेता झाल्यानंतर सूरज चव्हाणच्या करिअरला नवी दिशा मिळाली. प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी लगेचच त्याच्यासाठी एक नवीन संधी जाहीर केली, ती म्हणजे त्याच्याच स्टाईलमध्ये झापुक झुपूक या सिनेमातील मुख्य भूमिका. हा सिनेमा केवळ एक करमणुकीचा सिनेमा नसून सूरजसाठी हा मोठ्या पडद्यावरचा पहिला आणि महत्त्वाचा अनुभव होता. मराठी सिनेसृष्टीतील अनेक मोठे कलाकार या सिनेमात सोबत आहेत. या चित्रपटाच्या माध्यमातून सूरजला एक मोठी जबाबदारी मिळाली, कारण एक रील स्टार असणं आणि सिनेसृष्टीत येणं व तिथे आपलं स्थान निर्माण करणं हे सहज सोपं नाही.
या चित्रपटाच्या प्रवासाची सुरुवातही खूप खास पद्धतीने करण्यात आली. सूरजने मोरगावचा गणपती बाप्पा आणि जेजुरीच्या खंडेरायाचे आशीर्वाद घेऊन चित्रपटाच्या प्रमोशनची सुरुवात केली. ही त्याची श्रद्धा आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रती असलेली निष्ठा आहे. सिनेमाचे पोस्टर खंडोबाच्या चरणी अर्पण करणे आणि त्यानंतर सिनेमाची पहिली झलक प्रेक्षकांसमोर आणणे हे सूरजच्या सिनेसृष्टीतील प्रवासाची खूप सकारात्मक पावले ठरली. सूरज चव्हाण आता केवळ सोशल मीडिया स्टार राहिला नसून त्याने मोठ्या पडद्यावर आपली नवी ओळख निर्माण करण्याचा निर्धार केला आहे. त्याच्या मेहनतीला आणि समर्पणाला पाहता तो लवकरच मराठी सिनेसृष्टीत मोठं नाव कमावेल असा विश्वास त्याच्या चाहत्यांना आहे. त्याने एका सामान्य परिस्थितीतून सुरू केलेला प्रवास आज मोठ्या टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. मात्र त्याची जिद्द, मेहनत, सकारात्मक दृष्टिकोन पाहता हा प्रवास अजून खूप पुढे जाणार आहे. सूरज चव्हाण याचा प्रवास याच गोष्टीचं उत्तम उदाहरण आहे. एका साध्या मुलाने मोठी स्वप्न पाहिली, मेहनत घेतली, संघर्ष केला आणि अखेर तो मराठी सिनेसृष्टीत आपला ठसा उमटवण्यासाठी सज्ज झाला आहे. त्याची ही जिद्द आणि धैर्य अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी आहे आणि त्याच्या आगामी चित्रपटाला त्याच्या चाहत्यांकडून भरभरून प्रेम मिळेल यात शंकाच नाही. झापुक झुपूक हा चित्रपट त्याच्या मोठ्या पडद्यावरचा पहिला टप्पा असला तरी त्याच्या जिद्दीचा प्रवास अजून पुढे जाणार आहे. मराठी मनोरंजन सृष्टीला एका नव्या टॅलेंटेड अभिनेत्याची साथ लाभली आहे हे निश्चित. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.